नमस्कार लाडक्या बहिणींनो, आताच्या क्षणाची मोठी बातमी आहे, सर्वात मोठी गुड न्यूज आहे. बघा, लाडक्या बहिणींना 3000 रुपये येणार आहेत का? लाडकी बहीण योजनेसाठी महत्त्वाची मोठी गुड न्यूज तुमच्यासाठी मी या व्हिडिओमध्ये अतिशय महत्त्वाची माहिती या व्हिडिओमध्ये देणार आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचे तुम्हाला एकत्रित 3000 रुपये खरंच जमा होणार आहे का? त्या संदर्भात काय मोठी गुड न्यूज समोर आलेली आहे, काय मोठी बातमी समोर आलेली आहे, संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करा. बघा, व्हिडिओला आता सुरुवात करूया. तर इथे तुम्ही बघू शकता लाडकी बहीण योजनेसंदर्भात काय मोठी गुड न्यूज. बघा, इथं लाडकी बहीण योजना लाडक्या बहिणींसाठी प्रत्येक महिन्याला 1500 रुपये देण्यात येतात. तसेच लाडकी बहीण योजनेचाही महिलांसाठी केवळ आर्थिक मदत नाही तर त्यांच्यासाठी एक मोठा आधार ती बनलेली आहे. बघा, 1500 रुपये प्रत्येक महिन्याला लाडक्या बहिणींच्या खात्यामध्येही जमा होत असतात. तसेच पुढे बघा, लाडकी बहीण योजनेसाठी तुम्हाला eKYC मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी पारदर्शकता येण्यासाठी लाभार्थ्यांना नियमितपणे आर्थिक लाभ मिळावा याकरता त्यांना eKYC Ladki Bahin योजनेच्या बघू शकता तुम्ही HTTP Ladki Bahin Yojana government या संकेतस्थळावर तुम्हाला महाराष्ट्र गव्हर्नमेंट या संकेतस्थळावर तुम्हाला तिथं फॉर्म भरायचा eKYCचा. तसेच पुढे बघू शकता या वेबसाईटवर तुम्हाला eKYCची सुविधा 18 सप्टेंबरपासून सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेली आहे आणि त्याची मुदत तुम्ही इथं बघू शकता. लाडकी बहीण योजनेची जी eKYC आहे ती eKYCची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये पारदर्शकता आणि त्याच्यामध्ये चांगल्या प्रकारे जे बोगस लाभार्थी आहेत ते कट व्हावेत, त्यांचे लाभ बंद व्हावेत, त्यासाठी ही योजना आता पारदर्शकता आणण्यात आणि eKYC सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी तुम्हाला आता पुढे बघा ताईंनो, जी तुम्हाला eKYC आहे ती पूर्ण करावी लागणार आहे, सरकारने आवाहन केलं आहे. आणि eKYCसाठी प्रक्रिया अत्यंत सोपी व सुलभ असून आतापर्यंत अनेक लाभार्थ्यांनी eKYCची प्रक्रिया यशस्वी पूर्ण केलेली आहे आणि इतर लाभार्थी ही प्रक्रिया पूर्ण करण्याचे आवाहन महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी केलेले आहे. तर बघा, काय मोठी गुड न्यूज, मोठी बातमी समोर आलेली आहे. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओला थोडा बी अनस्किप करू नका, कारण अतिशय महत्त्वाची आणि मोठी नवीन अपडेट असते लाडक्या बहिणींसाठी, लाडक्या ताईंसाठी. तसेच तुम्ही पुढे बघा, eKYC प्रक्रिया अत्यंत सोपी व सुलभ असून आतापर्यंत अनेक लाभार्थ्यांनी eKYCची प्रक्रिया यशस्वीरित्या पूर्ण केलेली आहे आणि इतर लाभार्थ्यांनी ही प्रक्रिया पूर्ण करण्याचे आवाहन महिला व बालविकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी केलेले आहे. बघा, लवकरच जे लाभार्थी आहेत राहिलेले आहेत तर त्यांनी पूर्ण करावे अशी महिलांकडून विचारणा केली जात आहे. पुढे बघा, ऑक्टोबर महिन्याचा हप्ता तुम्हाला कधी मिळणार? तर लाडक्या बहिणींनो, दर महिन्याला 1500 रुपयाचा हप्ता जो आहे तो आता महिना उजाडला तरी ऑक्टोबर महिन्याचा हप्ता अजूनपर्यंत लाडक्या बहिणींच्या खात्यात जमा झाले. त्यामुळे लाडक्या बहिणी संभ्रमात आहेत, लाडक्या बहिणी नाराज झालेल्या आहेत. आचारसंहिता केव्हा पण लागू शकते. पुढे बघा, ऑक्टोबरचा हप्ता कधी मिळणार? तर लाडक्या बहिणींना दर महिन्याला 1500 रुपयाचा हप्ता मिळतो. आता नोव्हेंबर महिना उजाडला तरी ऑक्टोबर महिन्याचा हप्ता लाडक्या बहिणींना मिळालेला नाही. त्यामुळे लाडक्या बहिणी आता संभ्रमात आहेत. लाडक्या बहिणी आता हप्ता कधी मिळणार, तुम्हाला 3000 रुपये कधी जमा होणार, लाडक्या बहिणींना 3000 रुपये मिळणार का? लाडक्या बहिणींना जो ऑक्टोबर महिन्याचा हप्ता आहे तो आता एक मोठी अपडेट समोर आलेली आहे. ऑक्टोबर महिन्याच्या हप्त्याची वाट पाहणाऱ्या लाडक्या बहिणींसाठी आता एक महत्त्वाची बातमी म्हणजे ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचे असे दोन्ही महिन्यांचे एकत्रित हप्ता लाडक्या बहिणींना मिळण्याची शक्यता इथं देण्यात आलेली आहे. पुढे बघा, म्हणून मी तुम्हाला सांगतो, जो तुमचा एकत्रित हप्ता आहे लाडक्या बहिणींनो, तर मिळालेल्या माहितीनुसार राज्य स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होणार आहेत. या निवडणुकीसाठी आचारसंहिता कधीही लागू होऊ शकते. त्यामुळे लाडक्या बहिणींना निवडणुकीपूर्वी हप्ता दिला जाऊ शकतो. आचारसंहिता लागल्याने निधी वाटप करता येणार नाही. म्हणूनच ऑक्टोबर आणि नोव्हेंबरच्या अशा दोन्ही महिन्याचे मिळून एकत्रित 3000 रुपये लाडक्या बहिणींच्या खात्यात जमा केले जाण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. मात्र या संदर्भात अद्याप कोणतीही अधिकृत माहिती अजून समोर आलेली नाही. बघा, जर ऑफिशियल अजूनपर्यंत माहिती आली नाही, परंतु सर्वीकडे हेच सुरू आहे की लाडक्या बहिणींना 3000 रुपये एकत्रित येणार आहेत, लाडक्या बहिणींना 3000 रुपये एकत्रित येणार आहेत, ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचे दोघी हप्ते एकत्रित, सर्वीकडे हीच चर्चा सुरू झालेली आहे. त्यामुळे बघा, जशी जशी माहिती येत राहील तशी मी तुम्हाला आपल्या चॅनलवर देण्याचा प्रयत्न करणार आहे. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करा, कारण लाडकी बहीण योजनेसंदर्भात नवनवीन अपडेट आणि लेटेस्ट माहिती तुमच्यापर्यंत मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून रोज घेऊन येत असतो. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओला थोडा बी अनस्किप करू नका, कारण व्हिडिओमध्ये अतिशय महत्त्वाची आणि दमदार आणि लेटेस्ट अपडेट असेल. सर्व लाडक्या बहिणींना एकच रिक्वेस्ट असते की तुम्ही व्हिडिओ फक्त पूर्ण बघत चला. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका, कारण लाडकी बहीण योजनेसंदर्भात सर्वप्रथम नवीन आणि लेटेस्ट माहिती तुमच्यापर्यंत देण्याचा प्रयत्न मी जास्तीत जास्त करत असतो. सर्व जे बारीक सुरीक अपडेट असेल सर्व माहिती तुम्हाला आपल्या चॅनलवर रोज देण्याचा प्रयत्न मी जास्तीत जास्त करत असतो. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओ शेअर करायचा आहे, लाईक करायचा आहे, आपल्या मित्रपरिवारांमध्ये, नातेवाईकांमध्ये जास्तीत जास्त हा व्हिडिओ तुम्ही शेअर करा. सर्व लाडक्या बहिणींना माहीत पडलं पाहिजे की ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचे 3000 रुपये एकत्र येणार आहेत का, त्या संदर्भात काय मोठी गुड न्यूज, मोठी बातमी समोर आलेली आहे. संपूर्ण जी माहिती आहे आपण या व्हिडिओमध्ये बघलेली आहे.
बघितलेली आहे. जर ज्यांना ज्यांना काही समस्या असतील, ज्यांना ज्यांना काही अडचणी असतील तर ते कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. सर्वात मोठी गुड न्यूज आहे, लेटेस्ट अपडेट आहे आणि फायनली सर्व लाडक्या बहिणी ज्या आहेत त्या खुश झालेल्या आहेत. लवकरच त्यांना ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचे सुद्धा 3000 रुपये एकत्रित मिळू शकतात, शक्यता आहे, परंतु लवकरात लवकर मिळू शकतात असं पण मुख्यमंत्री साहेबांनी सांगितलेले आहे. त्या संदर्भात मोठी गुड न्यूज, मोठी बातमी समोर आलेली आहे. संपूर्ण जी माहिती आहे ती या व्हिडिओमध्ये आपण बघितलेली आहे. तर ज्यांना काही शंका असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. असेच नवनवीन व्हिडिओने लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती, नवीन अपडेट्ससह.